मुलांना असं काहीतरी चटपटीत बनवून जर तुम्ही घरीच दिलं तर मी गॅरंटी देऊन सांगते, लहान मुलं बाहेरचं म्हणजे विकतचं स्नॅक कधी खाणारच नाहीत. तर हाय हॅलो नमस्ते, मी ज्योती तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. आज मी तुमच्यासोबत खूप मस्त चटपटीत अशी एक रेसिपी शेअर करत आहे, ती म्हणजे कच्च्या केळीचे फ्रेंच फ्राईज. तुम्ही बघू शकता खूप मस्त कुरकुरीत असे आपले फ्रेंच फ्राईज तयार झालेले आहेत. हे केळीचे फ्रेंच फ्राईज खायला खूप छान लागतात. तुम्ही माझ्या या पद्धतीने एकदा हे फ्रेंच फ्राईज नक्की ट्राय करा. चला तर मग वेळ वाया न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आता इथं केळीचे फ्रेंच फ्राईज बनवायचे आहे, त्यासाठी मी इथं कच्ची केळी घेतलेली आहे. आता 5 कच्ची केळी घेतलेली आहे इथं मी. हे केळी आपल्याला अगदी मधोमध कट करून घ्यायची आहे, म्हणजे 2 भागांमध्ये हे कट करून घ्यायची आहे. आता सर्व केळी मी अशाच पद्धतीने कट करून घेतलेली आहे. त्यानंतर आता ही केळी आपल्याला अगोदर वाफवून घ्यायची आहे. त्यासाठी पाणी मी कढईमध्ये गरम व्हायला ठेवलेलं होतं. पाण्याला मस्त अशी उकळी येऊ द्यायची. त्यानंतर सर्व केळी यामध्ये घालायची आहेत आणि झाकण ठेवून अगदी 5 ते 6 मिनिट आपल्याला ही केळी वाफवून घ्यायची आहे. आता केळी वाफत आहे तोपर्यंत आपण इथं 4-5 हिरवी मिरची घ्यायची, लसणाच्या पाकळ्या, थोडंसं अद्रकचं तुकडं आणि हे याचं मस्त असं आपल्याला खलबत्त्यामध्ये हे ठेचून घ्यायचं आहे. तुम्ही इथं मिक्सरलासुद्धा फिरवून घेऊ शकता, पण मी असं खलबत्त्यामध्येच ठेचून घेते. आता याऐवजी तुम्ही जी रेडीमेड आलं लसण पेस्ट आणि मिरची पेस्ट मिळते ते सुद्धा घेतली तरी चालेल. आता अगदी 5 ते 6 मिनिट झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता मस्त अशी आपली केळी शिजलेली आहेत. जास्त वेळ अजिबात शिजवायची नाही, अगदी 5 ते 6 मिनिटच आपल्याला हे वाफवून घ्यायचे आहेत. त्यानंतर आता याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता चाकूने व्यवस्थित ही साल निघते. आता हे थोडंसं कोमट असतानाच आपल्याला याची साल काढून घ्यायची आहे, म्हणजे अगदी व्यवस्थित ही साल निघते. म्हणजे जो हिरवा भाग असतो तो पूर्ण आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता अशाच पद्धतीने मी सर्व केळीचे साल काढून घेते. त्यानंतर आता ही केळी आपल्याला कट करून घ्यायची आहे, म्हणजे अशा बारीक बारीक स्लाइसमध्ये आपल्याला ही केळी कट करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता मी अशी पातळ अगदी हे केळीचे काप केलेले आहेत. आता ही केळी थोडी जास्त झालेली होती, म्हणजे 1-2 दिवसात पिकल्यासारखी ही केळी होती, त्यामुळे आतमध्ये थोडंसं काळं झालेलं आहे, पण काही हरकत नाही. आता अशाच पद्धतीने आपण सर्व केळी हे कट करून घेऊया. त्यानंतर आता आपल्याला थोडासा मसाला तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी एका बाउलमध्ये मी 2 चम्मच मिरची पावडर घातली, त्यानंतर अर्धा चम्मच हळद घालायची आहे. त्यानंतर 1 चम्मच मी इथं चाट मसाला घेतलेला आहे आणि आपण जी पेस्ट तयार करून घेतलेली आहे आलं लसूण आणि मिरची, ते पेस्ट यामध्ये घालायची. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि अगदी थोडंसं पाणी घालून हे पूर्ण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडंसं आणखी पाणी घालायचं, म्हणजे थोडंसं आपल्याला हे पातळ बनवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आता अशा पद्धतीने आपल्याला हा मसाला तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण जे केळी वाफवून घेतलेली आहे ते केळी यामध्ये घालायची. त्यानंतर मी 1.5 चम्मच मैदा घेतलेला आहे आणि 2 चम्मच इथं मी कॉर्नफ्लॉवर घेतलेली आहे, ते सुद्धा यामध्ये घालायचं आणि व्यवस्थित असं आपल्याला हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे हे मसाले पूर्ण या केळीला लावून घ्यायचे आहेत. हाताने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता मी सर्व हे मिक्स केलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला हे फ्रेंच फ्राईज तळून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी कढईमध्ये तेल गरम व्हायला ठेवलेलं होतं. तेल थोडंसं हलकंसं गरम झालं म्हणजे यामध्ये आपल्याला हे फ्रेंच फ्राईज सोडायचे आहेत. आता असं एक एक करून मी घातलेले आहेत. अगोदर एक बॅच तळून घ्यायची, जेवढं म्हणजे तेलामध्ये जेवढं बसेल तेवढी बॅच आपल्याला तळून घ्यायची आहे. अगोदर 2 मिनिट चम्मचने हलक्या हलक्या हाताने आपल्याला हे असं फिरवत राहायचं आहे यामध्ये चम्मच, म्हणजे यामध्ये मसाला हा व्यवस्थित लागला जातो. तुम्ही पाहू शकता खूप मस्त असे फ्रेंच फ्राईज आपले तयार झालेले आहेत. अगदी 5 मिनिट मी हे मंद गॅसवरती तळून घेतलेले आहेत. त्यानंतर आता जे राहिलेले आहेत ते फ्रेंच फ्राईज ते सुद्धा आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आता सर्व मी या तेलामध्ये घालते आणि मंद गॅसवरती मस्त लालसर कुरकुरीत रंग येईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. अगोदर चम्मचने असं फिरवून घ्यायचं. अगदी 4 ते 5 मिनिट मंद गॅसवरती आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता खूप मस्त असे आपले कच्च्या केळीचे फ्रेंच फ्राईज तयार झालेले आहेत. तुम्ही माझ्या या पद्धतीने एकदा ह्या कच्च्या केळीचे फ्रेंच फ्राईज नक्की बनवून बघा. चवीला खूपच भारी होतात आणि लहान मुलांना तर खूपच आवडतात. खूप मस्त खमंग कुरकुरीत असे आपले कच्च्या केळीचे फ्रेंच फ्राईज तयार झालेले आहेत. मंडळी, तुम्ही आवाजही ऐकू शकता, खूप मस्त कुरकुरीत असा आवाज येत आहे. आणि हे कच्च्या केळीचे फ्रेंच फ्राईज बनवायला अजिबात जास्त वेळ लागत नाही. खूप कमी मसाल्यांमध्ये आणि खूप कमी साहित्यामध्ये हे फ्रेंच फ्राईज तयार होतात आणि टोमॅटो केचपसोबत तर एकच नंबर लागतात. तुम्हाला मी आवाजही ऐकवते, खायला खूपच छान लागतात. खूप खमंग आणि कुरकुरीत असे आपले कच्च्या केळीचे फ्रेंच फ्राईज तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता खूप मस्त अशी केळीचे फ्रेंच फ्राईज तयार झालेले आहेत. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.